नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी कलाविश्वातील अनेक कलाकारांनी मागील काही दिवसात मुंबई, पुणे सारख्या शहरांमध्ये हक्काचं घर घेत स्वप्न पूर्ण केलं आहे. या यादीत आणखी एका कलाकार जोडप्याचं नाव सामील झालं आहे. नुकतंच मराठी कलाविश्वातील एका सेलिब्रिटी जोडप्याचं हे स्वप्न पूर्ण झालं आहे. याची खास पोस्ट सोशल मीडियावर शेअर करत या जोडप्याने चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. गेली अनेक वर्षे मराठी मालिका विश्वात सक्रिय असणारे अभिनेता पुष्कर सरद आणि अभिनेत्री अमृता चंद्रप्रभा यांनी नुकताच त्यांच्या हक्काच्या घरात गृहप्रवेश केला आहे. लग्नाच्या वाढदिवसाचं औचित्य साधत त्यांनी नव्या घरात गृहप्रवेश केला आहे. नुकताच सोशल मीडियावर पुष्कर आणि अमृता यांनी पोस्ट शेअर करत नव्या घराची पहिली झलक दाखवली आहे. त्यामध्ये या नवीन घरात त्यांनी विधिवत पूजा देखील केली आहे. दरम्यान नवीन घर घेतल्याने या जोडप्यावर मराठी कलाकारांसह त्यांच्या चाहते मंडळींनीही शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. पुष्कर सरदच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर कट्टीबट्टी या मालिकेने त्याला मोठी लोकप्रियता मिळाली होती. सध्या तो सन मराठीच्या सखा माझा पांडुरंग मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारत आहे. तसेच स्टार प्रवाहच्या मन धागा धागा जोडते नवा मालिकेतही त्याने काम केलं. त्याचबरोबर अमृता बॉस माझी लाडाची, जय भवानी जय शिवाजी यांसारख्या मालिकेमध्ये झळकली. तर मित्रांनो, तुम्हाला ही मराठमोळी जोडी आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.